A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अहिल्यानगर जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते आणि अकोले मतदारसंघातील माजी मंत्री मधुकरराव पिचड यांचे सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाने महाराष्ट्राच्या राजकारणात एक संयमी आदर्श आणि आदिवासी हक्कासाठी सतत लढणारे नेतृत्व हरपले आहे. मधुकरराव पिचड यांची कारकीर्द. मधुकरराव पिचड हे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि महाराष्ट्राच्या आदिवासी विकास मंत्रिपदी कार्यरत राहिले. त्यांनी अकोले तालुक्याच्या राजकारणात नवचैतन्य निर्माण केले. त्यांच्या संयमी वृत्तीमुळे आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी घेतलेल्या भूमिकेमुळे ते लोकांच्या मनात विशेष स्थान निर्माण करू शकले. ते एक उत्कृष्ट विरोधी पक्षनेते म्हणूनही ओळखले जात. त्यांची आदिवासी समाजासाठीची बांधिलकी आणि अकोले तालुक्यातील जलव्यवस्थापनाच्या कामामुळे त्यांना जलनायक म्हणून सन्मान मिळाला. समाजकारणातील योगदान. मधुकरराव पिचड यांनी राजकारणासोबतच समाजकारणातही मोलाची कामगिरी बजावली. त्यांनी अकोले तालुक्यातील विविध प्रकल्प राबवत शेतकऱ्यांसाठी सिंचन व्यवस्था, रोजगार निर्मिती आणि शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून दिल्या. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे अकोले तालुका विकासाच्या दृष्टीने पुढे गेला. सामाजिक क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व. त्यांच्या संयमी नेतृत्वाने आणि निर्णय क्षमतेने अकोले मतदारसंघातील राजकारणाला आदर्श घडवले. त्यांच्या निधनाने अकोले तालुक्यासह महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक वर्तुळात पोकळी निर्माण झाली आहे, जी भरून येणे अवघड आहे. भावपूर्ण श्रद्धांजली. साहेब, तुमचे कार्य आणि योगदान अकोले तालुका व महाराष्ट्र राज्य कधीही विसरू शकत नाही. तुमच्या स्मृतींना विनम्र आदरांजली. सतत झगडणारे, लढणारे आणि समाजासाठी समर्पित असलेले असे नेते विरळच असतात.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.